तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आता ऊस पण रसवंतीचा कसा असतो ते दाखवता दाखवणार आहे मी. ही रसवंतीचा एक स्पेशल व्हरायटी असते, एकतीस झिरो दोन म्हणून या क्वालिटीचं नाव आहे आणि ही साधारणतः बारा ते तेरा फुटापर्यंत याची हाईट झालेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पण. आणि हीच क्वालिटी आम्ही रसवंतीसाठी नियमितप्रमाणे वापरतो आणि हा आमच्या स्वतःच्या शेतातील ऊस आहे.
बेरोजगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. शिक्षण घेऊन सुद्धा चांगली नोकरी मिळत नसल्याने अनेक तरुण शहराची वाट धरत आहेत. शहरात जाऊन देखील नोकरी न मिळाल्याने अनेक तरुणांच्या मनामध्ये निराशेची भावना तयार होते. तुम्ही जर ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगार तरुण असाल तर आपल्याच गावामध्ये किंवा गाव परिसरामध्ये छोटा मोठा उद्योग व्यवसाय करून रोजगार निर्मिती करता येते. आज आपण अशा तरुणाला भेटणार आहोत ज्यांनी शहरातील नोकरी सोडून गावाकडे आपला रसवंतीचा व्यवसाय सुरू करून तो यशस्वी केला आहे. कोणताही व्यवसाय असो, ग्राहकाला चांगली गुणवत्ता दिली तर ग्राहक ग्राहक शोधावा लागत नाही, तो आपोआप तुमचे दुकान शोधत येतो. त्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये इतरांपेक्षा काही विशेष असेल तर नक्कीच ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होईल. उदाहरण द्यायचे झाले तर उमेश कासोद या तरुणाने आपल्या रसवंती व्यवसायामध्ये विविधता आणण्यासाठी काय करता येईल यावर खूपच बारीक लक्ष दिले आहे. जालना जिल्ह्यातील माहोरा ते जाफराबाद या रोडवर त्यांचा रसवंतीचा व्यवसाय आहे. माहोरा शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर त्यांचा रसवंतीचा व्यवसाय आहे. या उन्हाळ्यामध्ये कधी आपण या रस्ते गेलात तर नक्कीच त्यांच्या रसवंतीला भेट द्या. ग्राहकांना उसाचा थंडगार रस अपेक्षित असतो, यासाठी त्यामध्ये बर्फ टाकावा लागतो. उसाच्या रसात बर्फ घालून पिल्यास सर्दी होण्याची शक्यता असते, त्यामुळे अनेक जण विना बर्फाचा रस घेण्यास पसंती दर्शवितात. याच बाबीचे महत्त्व लक्षात घेऊन उमेश कासोद यांनी उसामध्ये बर्फ टाकण्याऐवजी उसाचे तुकडेच फ्रीजमध्ये ठेवण्यास मदत केली आहे, जेणेकरून ग्राहकांना थंडगार उसाचा रस मिळेल.
नमस्कार मित्रांनो, मी हा व्यवसाय करण्याआधी पुण्याला कामाला होतो, जॉबवर होतो मी तिथं मल्टीनॅशनल कंपनीमध्ये. तिथं मी सात आठ वर्ष जॉब केला पहिले. नंतर कोरोना काळात मला तिथून घरी यावं लागलं. घरी आल्यानंतर काय बिझनेस करावा हा माझ्यासमोर मोठा प्रश्न होता आणि नंतर एक कुठेतरी कल्पना सुचली की आपण हा व्यवसाय करायला काय हरकत नाही. नंतर ह्या व्यवसायात उतरल्यानंतर हा व्यवसाय मला सु सुरुवातीला थोडा अवघड गेला, कारण की घरचा ऊस नसल्यामुळे विकत ऊस घेऊन ते काही परवडत नव्हतं. त्याच्यामुळे घरचाच ऊस आम्ही लागवड केलेला आहे इकडं. आणि ज्यावेळेस घरचा ऊस लागवड केला त्यावेळेस कुठेतरी त्यात थोडंफार बेनिफिट राहायला लागलं. आणि <clears throat> रसाची क्वालिटी एकदम टिकून ठेवण्यासाठी जे आम्ही प्रयत्न करतोय, ऊसाची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता कशी आहे, तर अकरा ते साडे अकरा फुटा बारा फुटापर्यंत जो ऊस वाढलेला आमच्या शेतात.
आणि त्याच्या समोरचं सांगायचं म्हणजे असं की आजकालच्या धावपळीच्या युगात प्रत्येक बिमारीला आव्हान देण्यासारखे काहीतरी प्रकार घडत असतात आणि त्यातलंच एक उदाहरण म्हणजे बर्फाचा रस घेतल्यामुळं जे माणसाच्या शरीरावर परिणाम होतात ते होऊ नये म्हणून आपण एक प्रयत्न केलेला आहे की हे फ्रीज आपण ऊस ठेवण्यासाठी वापरतोय. आणि याचा फायदा असा आहे की याच्यात ऊस ठेवल्यामुळे तो थंड राहतो आणि त्यात बर्फ टाकण्याचं काहीही गरज पडत नाही आणि एकदम नॅचरल पद्धतीने आपण सर्व्हिस देण्याचा एक प्रयत्न करत आहोत. या रूटवर जर तुम्ही येत असाल जाफराबाद माहोरा, ते माहोऱ्यापासून दीड दोन किलोमीटर अंतरावर आमची Raswanti Shri Sai Raswanti and juice centre म्हणून इकडं जर तुमचा रूट जर असेल तर एक वेळ अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आता ऊस पण रसवंतीचा कसा असतो ते दाखवता दाखवणार आहे मी. ही रसवंतीचा एक स्पेशल व्हरायटी असते, एकतीस झिरो दोन म्हणून या क्वालिटीचं नाव आहे आणि ही साधारणतः बारा ते तेरा फुटापर्यंत याची हाईट झालेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पण. आणि हीच क्वालिटी आम्ही रसवंतीसाठी नियमितप्रमाणे वापरतो आणि हा आमच्या स्वतःच्या शेतातील ऊस आहे.